नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. मी धीरज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, श्रावण सरला, भाद्रपद चतुर्थीची पहाट झाली, अख्खा ब्रह्मांड सज्ज झालाय, उधळाया गणावर फुले, आली हो उंदरावरून स्वारी आणि आनंद झाला साऱ्या पृथ्वीवरी. तर मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, अख्ख्या जगाचा तारणकर्ता म्हणजे आपला विघ्नहर्ता श्री गणेश याचे आज आगमन आहे. तर तर मंडळी, आपला हा गणेशोत्सव तर आपल्या पूर्ण भारतात साजरा केला जातो आणि त्यात म्हणजे आपला महाराष्ट्र आणि त्यात खास करून आपल्या कोकणात याचा थाट काही औरच असतो. तर मंडळी, आपल्या कोकणातल्या गणेशोत्सवाची एक वैशिष्ट्य एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की फुल टू धमाल, बस एवढंच म्हणू शकतो. आणि मंडळी, आज आहे आपल्या गणपती बाप्पाचं आगमन. तर आता आपण जाणार आहोत गणपतीला आणायला. तर आजचा व्हिडिओ हा त्या माध्यमातून असणार आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, मोरया. तर मंडळी, आता मी चाललोय गणपती बाप्पाला आणायला. सोबत आहे रोहन आहे आणि पप्पा पुढे गेलेत. तर चला आता जाऊया.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
मित्रांनो, ही आहे आपल्या गणपती आणायची वाट. हे बघा, पप्पा चालले पुढे नारळ बिडा घेऊन.
जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या
बहुतेकसे गणपती गेले, फक्त आता आपलंच राहिलंय.
नगरीचा दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
ओ भाऊ,
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती.
तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा
आरती करता वार्ता
दैवत
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर
गौरी कुंभा चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा, समृद्धी पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन काम. जय देव जय देव लंबोदर
बाप्पा बाबा
वक्रतुंड सर्ववंदना. जय देव मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगल.
जय देव जय देव गौरी
अच्युतेश्वर नारायण
जानकी नायकं राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, मंगलमूर्ती
हरे राम हरे राम. सर्व
आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन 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 हे गजानन
तर मंडळी, आता आपले गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. तर तुम्ही प्रत्येकाने आमच्या घरी या आणि आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. आणि मंडळी, तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.